पुणे महानगरपालिकेमध्ये नव्याने समाविष्ट झालेल्या बत्तीस गावांमध्ये जे काही मिळकत कर धारक आहेत त्यांना दोन टक्के अधिकचा व्याजदर लावून आता दंडाच्या स्वरूपामध्ये सगळीच कर जी आहे ती वसुली केली जाणार आहे. आणि त्याच्याच विरोधामध्ये आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने पुणे महानगरपालिकेच्या बाहेर एक मोठं आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. रताळी आणि गाजर दाखवा आंदोलन असं हे सगळं आंदोलन आहे. हे सगळेजण आता आयुक्तांकडे जायला निघालेले आहेत. काय सांगाल, तुम्ही सुद्धा याच ठिकाणी राहताय, काय नेमक्या समस्या आहेत?
नमस्ते, आम्ही वाघोलीत राहतो. गेली वाघोलीचा पुणे महानगरपालिकेत समावेश करून जवळपास तीन वर्ष झाले, परंतु इथले कुठल्याही सुखसुविधा मिळत नाहीयेत. महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांच्या प्रशासनाचे कुठलेही प्रशासन लक्ष नाहीये. रस्ते, वीज, पाणी याच्या अतिशय समस्या गंभीर आहे. ट्रॅफिकची समस्या गंभीर आहे. महानगरपालिकेकडून एक थेंबही पुणे वाघोलीला अद्यापही देण्यात आलेलं नाहीये. कचऱ्याचे ढीग प्रचंड मोठ्या प्रमाणात हायवेवरती साचलेले आहे. वाघोली हे पुणे शहराचं खरं तर प्रवेशद्वार आहे, परंतु प्रवेशद्वारावरती मोठ्या प्रमाणात कचऱ्याचे ढीग पडले आहे. सुरुवातीलाच लोकांना रुमाल नाकाला लावून आतमध्ये प्रवेश करला, ती दयनीय अवस्था वाघोली गावाची झालेली आहे. पुणे महानगरपालिकेच्या अतिशय अनागोंदी कारभार चाललेला आहे. त्याचा फटका वाघोलीतील नागरिकांना बसत आहे. वाघोलीतील नागरिक मोठ्या प्रमाणात पुणे महानगरपालिकेकडून न मिळणाऱ्या सुविधामुळे वाघोली गाव सोडून बाहेर स्थलांतरित होत आहे. इतकी बिकट परिस्थिती वाघोलीत झालेली आहे. त्या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रमाणात पुणे महानगरपालिकेचे अधिकारी पाहणी करत नाहीत. असलेले प्रश्न, रस्त्याचे प्रश्न, पाण्याचे प्रश्न, कुठल्याही प्रश्नाला न्याय देण्याचं काम पुणे महानगरपालिका होत आहे. त्यातच महानगरपालिकेकडून निवडणुकाच्या पूर्वी अगोदर सांगण्यात आलं होतं की आम्ही कुठल्या टॅक्समध्ये सवलत देऊ, परंतु निवडणुका होऊन गेल्याच्या नंतर प्रत्यक्षात त्यांनी तीन चार पट टॅक्स वाढवलेला आहे आणि आता त्याच्यावरती दोन टक्के व्याजदर आकारला जातो आहे. ही अतिशय आर्थिक आर्थिक फसवणूक चालू आहे नागरिकांची. त्याच्यामुळे वाघोलीत जगणारे नागरिक मेटाकुटीला आले. किंबहुना पूर्ण समाविष्ट गावातील बत्तीस गावातील नागरिकांचं जीवन असह्य झालं आहे. तरी पुणे महानगरपालिकेचे पदाधिकारी आणि प्रशासनाला माननीय आयुक्त यांना मी विनंती करतो की त्यांनी वाघोलीची या ठिकाणी पाहणी करावी. आम्ही हे निवेदन तयार केलं आहे. वाघोलीतल्या अठरा समस्या आम्ही याच्यात नमूद केल्या आहेत. पुणे महानगरपालिकेने तात्काळ या समस्या सोडवल्या किंबहुना यानंतर मोठ्या यापेक्षाही जन आंदोलन मोठ्या प्रमाणात उभार करण्यात येईल. किंबहुना भविष्यात आम्ही रास्ता देखील रास्ता रोको देखील करू असं मी या ठिकाणी आश्वस्त करतो. आणि पुणे महानगरपालिका महाराष्ट्र सरकारमधलं महायुती सरकार या प्रश्नाला नक्कीच न्याय देईल अशी आशा करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच आपण बघतोय की आत्ताही हे सगळे आंदोलक जे आहेत हे पुणे महानगरपालिकेच्या बाहेर ही गाजरं आणि रताळी घेऊन थांबलेली आहेत. आतमध्ये सोडलं जात नाहीये. अर्थातच आयुक्तांची भेट घ्यायची, आयुक्तांना निवेदन द्यायचंय. मात्र खरं तर जे काही आक्रमक पद्धतीने हे आंदोलन झालेलं आहे किंवा होत आहे हे पाहता त्यांना आतमध्येही सोडलं जात नाहीये. शहराध्यक्षांना फक्त आत जाण्याची मुभा दिलेली आहे, बाहेर मात्र सगळे गावकरी आक्रमक झालेले पाहायला मिळतात. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत अशाच पद्धतीने आंदोलन चालू राहील. किंवा हे जे कोणी राजकारणी नेते आहेत ज्यांनी निवडणुकीच्या आधी आश्वासनं दिली आणि आता जेव्हा निवडणुका झालेल्या आहेत त्यानंतर आता या आश्वासनांचं पुढे काहीच झालेलं नाहीये. दुसरीकडे आपण बघतोय की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत, त्यामुळे हे जे काही टॅक्स वसुली केली जाते या सगळ्याचा फटका नक्कीच महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये सध्याच्या सत्ताधारी पक्षांना बसू शकतो, असा एक इशारा सुद्धा या ग्रामस्थांनी दिलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे या सगळ्या आंदोलनानंतर तरी आता या गावकऱ्यांवरती जो काही अन्याय चालू आहे किंवा त्यांच्याकडून जी काही एक्स्ट्राची दंडात्मक स्वरूपामध्ये जी काही टॅक्स वसुली केली जाते आणि त्याच्या विरोधामध्ये त्यांना कुठल्याही पद्धतीच्या सवलती किंवा इतर ज्या काही